नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. खणखणीत आपल्या वड्या वाळलेल्या आहेत. दोन ते तीन दिवसात व्यवस्थित प्रॉपर वाळलेले आहेत. मूग डाळीचे सांडगे वड्या बनवण्याकरिता मी इथे मुगाची डाळ हिरव्या हिरव्या रंगाची जी चिलट्याची डाळ आहे ते घेतलेली आहे. या वाटीने बरोबर पाच वाट्या डाळ आहे. तुम्ही पिवळी सुद्धा यूज करू शकता, पण त्याला पॉलिश असते, त्याची चव जरा वेगळी वाटते आपण वड्या जेव्हा करतो तेव्हा. त्यानंतर त्याच वाटीने मी एक वाटी चना डाळ घेतलेली आहे. या चना डाळमध्ये आपण एक चमचा मेथी सीड्स घालून घेऊयात, मेथीचे दाणे घालून घेऊयात, त्यामुळे वड्यांना सांडग्यांना खूप छान चव येईल. दोन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून आपल्याला पाच ते सहा तास पाण्यातच ठेवायचे आहे, भिजत ठेवायचे आहे. दोन्ही डाळी आपण पाच ते सहा तास पाण्यात भिजू देऊया. आपल्या दोन्ही डाळी व्यवस्थित भिजल्या गेलेल्या आहेत पाच ते सहा तास पाण्यामध्ये. चना डाळ सुद्धा दुप्पट झालेली आहे आणि मुगाची छिलटा डाळ सुद्धा त्याची वरची साल निघून गेलेली आहे. याऐवजी तुम्ही ही डाळ सुद्धा वापरू शकता, पण या डाळीला पॉलिश असते आणि याची चव आणि या वड्यांची चव खूप बदलते, खूप चवीला वेगळी लागते आणि यात हाय प्रोटीन असते जास्त, कारण यावर पॉलिश न करताच मुगापासून ही चिलटा डाळ बनवल्या जाते आणि याला पॉलिश केल्या जाते. त्यामुळे आमच्याकडे विदर्भामध्ये तर याच डाळीपासून वड्या बनवतात. आपण दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घेऊया. यातच मी मेथी सुद्धा घातली होती, ती सुद्धा व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. चना डाळ तर लगेचच स्वच्छ होते, कारण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मला शूट करायला जरा उशीर झाला, त्यामुळे मी दोन तीनदा पाणी चेंज केलं होतं. उन्हाळा असल्यामुळे पाणी खराब होतं. त्यानंतर मुगाची चिलटाची डाळ धुवायला जरा वेळ लागतो, यात मी पाणी घालून घेते आहे. पूर्वी अगदी बायका मदतीला यायच्या, बाजूच्या सुद्धा, आणि करू लागायच्या आणि गच्चीवरच ह्या मूग डाळीच्या वड्या वाळत घालत होत्या. आमच्या भागामध्ये याला सांडगे न म्हणतात, मूग डाळीच्या वड्या म्हणतात, कारण मुगाच्या डाळीपासूनच बनवतात. बाहेर कुठे दुसऱ्या ठिकाणी सुद्धा आपण मटकीच्या डाळीपासून सुद्धा सांडगे बनवतात, पण ही विदर्भाची स्पेशालिटी आहे की या मूग डाळीपासूनच या वड्या बनवल्या जातात. याचं वरचं पाणी काढून घेऊया. अशा प्रकारे आपण नळाचं पाणी घेऊन ही वरची साल काढून घ्यायची असते. जरा वेळ लागतो या प्रोसेसला, पण पूर्ण डाळ स्वच्छ करून घ्यायची असते अशा प्रकारे.
बऱ्यापैकी डाळ क्लीन झालेली आहे. परत राहिलेली मी काढून घेते आहे. डाळ सहा ते सात पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि वरची साल पूर्ण काढून घेतलेली आहे. थोडी असेल तरी चालते, कारण ही पौष्टिकच असते. पण या डाळीमध्ये आणि या डाळीमध्ये तुम्ही फरक बघू शकता. अगदी याला पॉलिश दिसते आणि ही अनपॉलिश आहे. त्यामुळे मोस्टली तरी नाईन्टी नाईन पर्सेंट हीच डाळ यूज करा मूगवडी बनवताना. दोन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. परत मी दुसऱ्या भांड्यामध्ये डाळ सुद्धा भिजत घातली होती, ती सुद्धा स्वच्छ धुवून एकत्रित करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊयात. ही आपण खरं तर गावामध्ये पाटा वरवंट्यावरच ही डाळ वाटल्या जाते, पण शहरात पाटा वरवंटा नसतो, त्यामुळे मी मिक्सरमध्ये डाळ बारीक करून घेते आहे. चना डाळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. अगदी पोहे खायच्या चमच्याने तीन ते चार चमचच पाणी घातलं होतं, खूप पाणी घालू नका, अगदी थोडी सैलसर झाली आहे. मूग डाळ मिक्सरवर बारीक करण्याच्या आधी याचं पाणी, अतिरिक्त पाणी काढून घेऊयात, कारण डायरेक्ट आपण मिक्सरला लावून बारीक केली तर पाणी जाण्याची शक्यता असते आणि जे आपलं पीठ असतं ते पातळ होतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी काढून घेऊया, कारण मूग डाळ लगेचच बारीक होते चना डाळीपेक्षा. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. दोन्ही डाळी आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहे. त्यात दोन चमचे मी आलं लसूण पेस्ट घालते आहे. त्यानंतर यात थोडी हाताने क्रश करून कसुरी मेथी, तर यामुळे चव खूप छान होते. याच्या आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहे. पूर्वी याच्यापेक्षा मोठं सूप असायचं आणि याला परडं म्हणतात. परड मोठे मोठे परडे असायचे, त्यावरच कापड घालून या वड्या केल्या जात होत्या आणि गच्चीवर वाळत घातल्या जात होत्या. विदर्भामध्ये फार कडक उन्हाळा असल्यामुळे अगदी दोन दिवसातच, एक दिवसातच खणखणीत वाळायचे. आपण मी इथे छोटं परडं घेतलेलं आहे, त्यावर इथे ओला कापड घालून घेते आहे. त्यानंतर अशा प्रकारे अगदी मीडियम साईजची मुगवडी करून घेऊया. आपल्याला या वड्या बाल्कनीमध्येच वाळवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे अगदी थोडी दूर घालते आहे मी. एवढ्याच साईजची मुगवडी परफेक्ट आहे. गावामध्ये मोठे घरं असतात आणि गच्चीवर सुद्धा खूप जागा असते, त्यामुळे स्पेस बरेच पदार्थ केल्या जातात. साधे मुगाडाळी मुगडाळीची वडी सुद्धा मी आधी केली होती, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तसेच आधी मी गावी असताना बरेच वाळवणाचे पदार्थ केले आहेत, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अगदी छोटी छोटी मुगवळी आपण करून घेणार आहोत. परड्यावर कापड ठेवून मी मुगवळ्या टाकून घेतलेल्या आहेत, अगदी मीडियम साईजच्या आहेत. परत मी दुसऱ्या कापडावर सुद्धा टाकून घेतलेले आहेत.